कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरीच्या आरडगाव येथील सौर कृषी योजनेचा प्रकल्प कार्यान्वित न झाल्यास महावितरणच्या अधिकाऱ्यांना कार्यालयात कोंडू, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला आहे. आरडगाव येथे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्पाचं काम पूर्ण झालं असून देखील प्रकल्प कार्यान्वित केलेला नाही. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळण्यासाठी तात्काळ प्रकल्प कार्यान्वित करावा यासाठी आज सोमवारी सकाळी राहुरी मांजरी नेवासे रस्त्यावर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं गेलं. आरडगाव सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाल्यास शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल आणि त्यांचा त्रास कमी होऊन मोठा दिलासा मिळेल. मात्र स्वतःला शेतकऱ्यांचे कैवारी म्हणवणारे महायुती सरकार असंवेदनशील असून येत्या 10 दिवसामध्ये आरडगाव येथील सौर कृषी योजनेचा प्रकल्प कार्यान्वित न झाल्यास महावितरणच्या अधिकाऱ्यांना कार्यालयात कोंडून तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर प्राजक्तदादा तनपुरे हे राज्यमंत्री, ऊर्जा राज्यमंत्री झाल्यानंतर प्रथम त्यांनी शेतकऱ्याची जाणीव म्हणून शेतकऱ्याला दिवसा लाईट देण्यासाठी महावितरणकडून सौर ऊर्जा प्रकल्प हा इथं आरडगाव इथं उभा करण्यात आला. तो प्रकल्प उभा करण्यासाठी त्यांना सुरुवातीला अडचणी आल्या, नंतर प्रकल्प तयार झाला आणि आता शेतकऱ्यांना दिवसा लाईट द्यायची तर हे सरकार हा प्रकल्प चालू करून नाही राहिला. शेतकऱ्याला दिवसा लाईट आल्यानंतर मुलं बाळं आपले आणि पाणी पाहायला जाते रात्रीच्या वेळेस, गडी जरी असेल कोणी जरी असेल, समजा शेतकरी वर्ग हा पाण्याचं शेतीमालाला पाणी दिल्याशिवाय तर गत्यंतर नाही आणि मग पाणी पाहायला बिबट्या असल्यानंतर तिथून ते होते काही काही शेतकऱ्याचे काही हल्ले पण झालेले शेतकऱ्यावर. आणि हा प्रकल्प चालू झाल्यानंतर शेतकऱ्याची एक अपेक्षा आहे बुवा आपल्याला दिवसा लाईट मिळेल आणि आपल्याला रात्री रात्री बुवा कुठं शेतात पाणी धरायला याला त्याला जावं लागायचं नाही. आणि शासनाने याची दखल घेऊन आमच्या शेतकऱ्याची ही एक उणीव भरून काढावा अशी मी एक शासनाला विनंती करतो.
माझं काय मत आहे, रात्रीची वीज असल्यामुळं जे मानसिक हानी होतात त्याच्यावर शासनाने दखल घेणं गरजेचं आहे. बँकांचे आता बँकेचे लोक दारात येऊ राहिलेत कर्जमाफीवरून, तर ते बी शेतकऱ्यांचे हाल होऊ राहिलेत. आणि का आता कांद्याचे भरणे तिथं काय दिवसा पाणी धरता येत नाही, त्या दिवसा लाईट नसल्यामुळे पाणी धरता येत नाही, रात्री पाणी धरायला जावं लागतं. रात्री 10 वाजता 12 वाजता लाईट येते, कधी 10 वाजता येते. आणि रात्री जर अचानक वाघाने हल्ला केला तर जीव हानी होण्यापेक्षा सरकारने याच्यावर दखल घेतली पाहिजे.
हे वाईट परिणाम चालू आहे याच्यावर काही आलं लक्षात, तर सरकारने दखल घ्यावा हीच विनंती करतो आणि थांबतो.
आघाडीचं सरकार असताना आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या प्रोजेक्टमधून इथून 4 मेगावॉटचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प मंजूर केला होता. त्यावेळेस महाविकास आघाडी सरकारमधले उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार इथं राहुरीला आले होते, त्यांच्या हस्तेच ऑनलाईन उद्घाटन झालं होतं. आणि सरकार महाविकास आघाडीत असतो पण कामही वेगात चालू होतं. सरकार गेल्यानंतर कामही थंडावलं. आता कुठं मागच्या 5-6 महिन्यामध्ये कामांनी गती घेतली आणि काम पूर्ण झालं. आज परिस्थिती आहे की या 4 मेगावॉटचा प्रकल्प पूर्णपणे उभारून झालेला आहे, त्याच्या ट्रायल पण झालेल्या आहेत, पण तरी देखील या भागातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत नाही. आणि सातत्यानं अधिकाऱ्यांना सांगून सांगून ते 2 दिवसात होईल, 4 दिवसात होईल, शेवटी आज इथं बिबटे इतक्या मोठ्या प्रमाणावरती झालेले आहेत. प्रत्येक गावोगावी बिबट्यांची संख्या खूप वाढलेली आहे. आताच काही दिवसापूर्वी वडनेर इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका तरुण शेतकऱ्याचा मृत्यू देखील झालेला आहे. मग हे सरकार नेमकं आमचे जीव जायची वाट बघतंय का? नेमकं शेतकऱ्यांना बिबट्यांनी बळी, आणखी किती बळी हे सरकार बघणार आहे? आणि म्हणून प्रकल्प पूर्ण होऊन देखील जर दिवसा वीज त्या ठिकाणी मिळत नाही, मग हे सरकारचं सपशेल अपयश आहे. त्यांनी आता आम्हाला सांगितलं की 31 मार्चच्या अगोदर हे आम्ही पूर्ण करून शेतकऱ्यांना दिवसा वीज देऊ, असं लेखी आश्वासन महावितरणच्या अधिकाऱ्यांकडनं घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर लोड शेडिंग देखील चालू आहे. मला आठवतं महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये कोळशाचा शॉर्टेज जेव्हा होतं, काही कोळसा पावसामुळे भिजला होता, अशा चढ्या भावानं वेगळ्या राज्यातून चढ्या भावानं वीज घेऊन या राज्याला कधी लोड शेडिंग आपण होऊ दिलं नव्हतं. पण आज मात्र इथं अधिकाऱ्यांनीच कबूल केले की एक एक तास शेतीचं लोड शेडिंग चालू आहे. म्हणजे 8च तास जी दिवसा वीज मिळते तिच्यात देखील लोड शेडिंग चालू आहे. हे या सरकारचं मोठं अपयश आहे. तर हे कुठेतरी पैसे वाचवण्याचं काम चालू आहे. एकीकडे सांगायचं की आम्ही शेतकऱ्यांना फुकट वीज देतो, त्याकरता पैसे देतो, पण इथं मात्र एक एक दोन दोन तास त्याच्यामध्ये बंद करायची आणि ते पैसे दुसऱ्या मार्गाने वाचवायचं देखील काम हे सरकारचं चालू आहे. म्हणून तातडीने हा प्रकल्प 31 मार्चच्या आतमध्ये हा चालू करून आरडगाव आणि परिसरातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज सरकारनं द्यावी ही आमची मागणी आहे.
सध्या त्यांचे टेस्टिंग वगैरे झालेले आहे. काल बी टेस्टिंग टीम येऊन प्रॉपरली चेक करून गेले. त्याला मीटरिंग वगैरे हे या त्याचे अर्थिंग वगैरे प्रॉपरली टेक्निकल जी बाजू आहे ती बी आपल्याला बघावं लागते. तर त्या अनुषंगाने टेक्निकल कंप्लिशन वगैरे आता तर होत झालेलंच आहे आणि याच्या पुढं वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क करून जितक्या लवकरच्या लवकर आम्हाला हे चालू करता येईल, कदाचित त्या तारखेच्या अगोदर बी चालू करता आलं तर आमचा पूर्ण प्रयत्न राहील.
जेणेकरून शेतकऱ्यांना दिवसाची लाईट मिळायचं मदत होतं.
पण एवढे दिवस झाले त्याचं काम पूर्ण झालं, मात्र अद्याप चालू का नाही झालं, काय कारण?
असं नाही असतं ते टेक्निकल बाजू म्हणजे कसं त्याचे EI permission असते, ते एक कंपनीने बनवलेलं आहे, त्याच्याबरोबरचे ॲग्रीमेंट्स असतात, बाकी त्याचे टेस्टिंग असतात, प्रॉपरली अर्थिंग झालेलं आहे की नाही, मीटर बसवणं आहे. कारण की आपल्याला नाही का प्रायव्हेट कंपनीला या 3 रुपयाच्या दराने ती लाईटचे पैसे देणं आहे, तर सगळ्या आपल्याला दिसतं तसं नाही आहे. त्याच्यात अजून टेक्निकल बाजू, कागदपत्र वगैरे कंप्लिशन, कोणाला ॲक्सिडेंट न घडो, ह्या सगळ्या गोष्टीचे सुपरविजन, ऑडिट वगैरे होत असतात. त्या तेवढं झालं का एकदा प्रोजेक्ट चालू झाला का ते पूर्णतः येतो आहे तो.
किती मेगावॅटचा तो प्रकल्प आहे, किती एकरमध्ये बसवला आणि किती गावांना त्याचा फायदा होईल?
गावातला म्हणजे असं आहे का एक फीडरला समजा आपण दिवसाला लाईट दिली तर ते ओव्हरऑल नाही का बाजूचे 2-4 फीडर त्याच्याबरोबर पॅरलमध्ये जे चालतात दिवसाला किंवा रात्रीला त्यांना सगळ्यांना आपल्याला लाईट देता येईल. ते 2.66 मेगावॅटचं आहे. आणि आपण आरडगाव सबस्टेशनमधून जेवढे वाहिनी गेलेल्या आहे 11 kVच्या, त्याच्यात नाही का मॅक्झिमम जास्तीत जास्त वाहिनीला कसं फायदा देता येईल आणि कसं त्यांना दिवस आपल्याला लाईट देता येईल तेवढा आपण प्रयत्न. ते एकदा चालू झाल्यावर ते सगळ्या गोष्टी लक्षात येतात.
यावेळी रवींद्र आढाव, सुनील मोरे, नानासाहेब म्हसे, बाळासाहेब पेरणे, अनिल जाधव, पोपट जाधव, आनंद वणे, बाळासाहेब खुळे, विलास धसाळ, सदाशिव तारडे, बाळासाहेब आढाव, सुरेश निमसे, भाऊसाहेब आढाव, डॉक्टर बाबासाहेब आढाव यांसह शेतकरी सहभागी झाले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.